मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, आपली कधीही भेट झालेली नाही, पण आपण यावेळी नक्कीच भेटतो आहोत आणि ते एका माध्यमाने. मित्रांनो, आपल्यापर्यंत माझा आवाज पोहोचत नक्कीच असेल आणि हा आवाज एक माध्यमच आहे आपल्यापर्यंत पोहोचण्याचे, म्हणून आपली ही आवाजाचे माध्यमाने एक भेटच म्हणूया. मित्रांनो, एक शब्द हजार शब्दांना मागे टाकतो. मित्रांनो, हे खरंच आहे. एक शब्द पण हजार शब्दांना मागे टाकतो. मित्रांनो, यासाठी एक उदाहरण आपण समजून घेऊ. घरातील छोटी मंडळी आहे आणि या छोट्या मुलाचं काहीतरी चुकलेलं आहे. घरातील वरिष्ठ मंडळी या ठिकाणी काय करतात हे लक्षात घ्या. जे काही चुकलेलं आहे त्या बाबतीत खूप साऱ्या शब्दांनी त्याची चुकी दाखवण्याचं काम करतात. मित्रांनो, 1000 2000 सुद्धा शब्द होऊन जातात. अर्धा पाऊण आणि एक ताससुद्धा त्या गोष्टीवर बोलणं होऊन जातं. मित्रांनो, याचा काही एक परिणाम होत नाही. मित्रांनो, शब्द फार कमी बोला, पण त्यामधून रिझल्ट येईल असेच बोला. मित्रांनो, आपण कितीही त्या क्षणी बोलत बसलो तरी त्या लहान मुलाची मानसिकता आपल्याला ऐकण्यात नक्कीच नसणार. आता याचं काय करायचं, त्याचं सोल्युशन त्याला पाहिजे असणार. मित्रांनो, त्या ठिकाणी एक शब्द हा प्रभावी ठरू शकतो. मित्रांनो, त्या मुलाला आपण म्हटलं पाहिजे, ठीक आहे बेटा, या ठिकाणी असं झालेलं आहे, याला कसं करता येईल, या पद्धतीने केलं तर नीट होईल का? मित्रांनो, हे शब्द नक्कीच कानावर पडताच त्याच्यामध्ये सकारात्मक विचार निर्माण होईल आणि ती गोष्ट उत्तम करण्यामध्ये नक्कीच मदत होईल. मित्रांनो, म्हणून असेच बोला जे हटके असेल, जे प्रेमाचे असेल, जे कार्यात्मक असेल, जे क्रिया किंवा कृती करण्यास मदत करेल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघा व जीवन अधिक सुखी आणि सुंदर करा.